Welcome back to my channel. आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथं आमची सकाळची धावपळ सुरू आहे. रोहिणी स्वयंपाकाला लागले, आत्तींचं चालू आहे पाण्याच्या बॉटल भरतात. मी आस्ताला रेडी करत होते आणि मग म्हटलं काय आता हिथलं आवरून घेऊया आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. तर हे बघा इथं आयुष बसलाय पाठीमागं आणि झालं आता आस्ताच आवरून जाईल ती स्कूलला. सकाळी सकाळी ह्यांनी आम्हाला कलिंगड चिरून दिले. आम्ही बाया इथं बसून खायला लागलोय. एक स्वयंपाक करून दमले, मी तर नुसती आत बाहेरच करून गेले.
आज तू गुरुवीर आहे.
आज मी गुरुवीर आहे. हा, देवपूजाही माझ्याकडे होती. काय झालं? खा, आपल्याला एनर्जी.
गुरुवीर म्हणल्यावर प्रश्न पडला. गुरुवीर म्हणजे देव देव करणार.
देव देव देवपूजाही झाली हो सगळं म्हणून म्हणलं. आत्ती बघू इकडं. आत्ती तू कशा दिसतात म्हणली पहिल्या राजातल्या महाराजा काय का म्हणले?
मासाहेब मासाहेब
मासाहेब मासाहेब दिसतात आत्ती आज.
काय बी नाव काढते.
बाकीची सगळी कामं आम्ही आवरून घेतली आणि मग आता इथं रोहिणी बघा पूजेच्या तयारीला लागले. म्हणजे देवपूजा अगोदरच झालेले, एकशे आठ वाती ते असं मोजून साईडला काढत होते सगळ्या. त्याच्यानंतर आम्ही पूजा करून घेऊ. आणि इथं बघू शकता हे बघा आता रोहिणीने जस्ट तिनं पूजा करून घेतलेली, तर तिची आता झाली. मग आता मी करून घेणार आणि मग परत आत्ती करून घेणार. सकाळी सकाळी आज कसं झालं, बरंचसं काम होतं. जरी आपला उपवास असला तरी बाकी साफसफाई सगळी असते हो की नाही. तर मग रोहिणीने स्वयंपाक बनवला, तोपर्यंत इकडं बाकी मी फरशा वगैरे पुसून घेतला. आज आत्तीने कपडे पण धुतली होती, त्याच्यामुळे आज सगळ्यांनी सगळं केलं. त्याच्यामुळे काय नाही आज म्हणजे असं जास्त वेळ काय गेला नाही, पण सगळं साफसुथरं सगळं झालं, घर वगैरे सगळं. त्याच्यामुळे कसं जरा फ्रेश वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी. पूजा आणि देवाचं वगैरे असेल तर आणखीन जास्त छान वाटतं हो की नाही. तर तसं
आहे का लक्षात तुझ्या? आहे का लक्षात? पप्पा सॉरी म्हणलं तरी बी पोरीनं नाही काय जाऊ
तर इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे रोहिणीने पण एकशे आठ वाती लावल्या आणि त्याच्यानंतर आता मीही एकशे आठ वाती लावते. त्याच्यानंतर आत्तीही लावून घेतील. आणि इथं आस्था बोलत होती, आस्था तुम्ही म्हणता स्कूलला गेली होती, तर आस्था गेली स्कूलला, बस स्टॉपपर्यंत गेली आणि तिथूनच रिटर्न आली, पोट दुखत होतं म्हणून. त्याच्यामुळे ती आज घरीच होती. त्याच्यामुळे तिची लुडबुड सुरू होती, मधून मधून नाही का आवाज येत होता तुम्हाला ती बोललेली. आणि मग काय आज आमचा आयुष खूप खुश होता, कारण तिथं होते आज त्याच्यासोबत खेळायला. आणि मग काय त्यांचं त्यांचं दोघांचं चालू झालं बाहेर तिकडं. आमची पूजा वगैरे झाली इथं आतमध्ये आणि मग माझी पूजा करून झाली की मग आत्तींचीही झाली. मग आता फराळ करायची. या फराळ करायला सगळे.
पापात घ्यायचा नाही.
<laughs> होय होय. का वाटते लय सुकलाय मुकडा का गरम व्हायला लागलं फॅन चालू नाही म्हणून.
हा? नाही नाही. हा.
ती वाती जळते. मला वाटतं ते आपलं जेवण खाऊन होस तर वाती काय संपत नाही त्याचा. <laughs> काय झालं आयुष, ये ना. तर दुपारी काय परत शूट घ्यायचं झालं नाही म्हणून डायरेक्ट संध्याकाळी आम्ही शूट घेतलं. आणि इथं आता आमची तयारी चालू आहे शाबू वडे बनवायची. हे बघा, आतनं जरा कच्चं राहतं म्हणून जरा थोडं जास्त पातळ दाबून चपटे करून
हा.
मम्मा मम्मा ह्याला काय म्हणते ते?
एकदा दोनदा झालं बी होतं. शाबू वडे
शाबू वडे.
आणि तळल्यानंतर आरो गप्पा गप्पा वडे
<laughs>
है ना. म्हणून तर इथं आम्हाला लाडीगोडी लावे.
हा. आज फक्त ज्यांचा उपास आहे त्यांनाच वडे भेटणार.
हा
मला पण भेटते.
उपास ज्याचा नाही त्याला वडे नाही.
हा, त्याला वडे नाही.
भेटते.
तर इथे सगळ्यांना पुरतील अशा हिशोबाने भरपूर वडे मी म्हणजे तयार केले होते. तर इकडं रोहिणी खोबऱ्याची चटणी तयार करत होती आणि इकडं मामांचं जेवण सुरू होतं, आरवदादाही बसला होता आणि इकडे मग मी काय वडे तळून घेत होते. हे बघा.
बस थोडं.
हम्म. अजून थोडं घाल, पुरायचं नाही सगळ्यांना. परत
मग झाल्यावर सगळं बसणार. मग बाहेर नेऊन देऊ नको काकांना.
गरम आहे ही आमची पिल्ल, थोडस सुद्धा दम काढ नाही ते खायला.
काका तिकडे.
गरम आहे, गरम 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 पोळते, थंड होते थंड होते. <laughs> हा हा, धर पिल्लू, टोपती पण आली.
द्या द्या द्या.
अगं गरम आहे गरम, आता काढले. कुणाला? पप्पांना म्हणा आता तेलातनं काढलंय, लय गरम आहे, पाच मिनिटं थांबा देतो म्हणा. हा, तू म्हणली तसं मला आता डाऊट येते, पुरत्याला ना.
हा, तेच की. सगळ्यांनी एकदम बसून खाल्लं तर सगळ्यांना पुरतंय. एक एक दिवस नाही.
तळायचं चालू आहे इकडे, ह्यांचा गोंधळ चालू आहे. आत्याबाईंचं काय चालू आहे बघू. आत्याबाई आले आत्या इकडून.
पडल्यामुळे फुट्याचा दिसना, तीनच गड्ड अर्ध
हा, असं द्या सकाळपुरतं. इकडं आपला टेस्टर जरा सुकलाय बरं का, टेस्टरची जरा तब्येत डाऊन झाले, कणकण आले. <laughs> बघू. हा, पोकळ झाले, गरम आहे तरी अजून.
आतनं पोकळ झाले. हा, थंड झाले अजून खूप.
हा, थंड झालं. टेस्ट करा टेस्ट. इतनी प्यार से देखा
हा. कुरकुरीत झालं का?
झाला. <laughs> हा.
हम्म.
मम्मा मम्मा
तरी गरम आहे अजून हं? हम्म.
मम्मा, झालं का?
हम्म. हम्म, झालं झालं आ.
दे.
आणि इथं आता बघू शकता बघा, लास्ट झाले आता, शेवटचा घाणा होता हा तळायचा. तर हे बघा सगळे तळून घेतलेले आहेत आणि आता आम्ही सगळेजण बसणार आहे बाहेर कट्ट्यावरती जेवायला. देवाला नैवेद्य वगैरे मगाशीच दाखवून झालेलं आहे, त्याच्यामुळे काय आता घेऊन जायचं बाहेर. तर इथं तुम्हाला दाखवते बघा, बाकी अजून थोडेसे वडे मामानी वगैरे खाऊन घेतलं, मुलांचं तर चालूच होतं, तरी त्यांना खूप वेळ आम्ही थांबवून घेतलं होतं सगळे मिळून खायचं म्हणून. तर हे बघा इथं बघू शकतात बघा कसे बनलेत वडे, सांगा कमेंट करून. <laughs> तर मी निघाले बाहेर आता, रोहिणीने सगळं साहित्य बाहेर घेतलं जेवणाचं. अच्छा इकडं आहे होय. इकडे उजेडात बसलो असते का, असू दे बरं, असू चल.
काय? बस बस, लई नको. भात आहे का?
वडे खाऊन झाले. नाही नाही भात बनवला नाही, म्हटलं वडे बनवलं तर संपायचं नाही, तुमचं तर तिघांना आमचं तिघांचा उपवास आहे की नाही. <laughs> क्या बात है. हा तिलाही मागं बसला आहो तुम्ही, या पुढे इकडे जरा. तर बा इथं जवळ कुठं मंदिर नसल्यामुळं घरीच आम्ही पूजा केली आणि मग काय आता संध्याकाळी बसलोय फराळ करायला, मस्त असे वडे आणि चटणी खायला. तर कसा वाटला व्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.